नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसं काय सर्वांचं सहर्ष स्वागत आहे Rupeshraje Balgude सरकारच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण चाललो आता रनिंगला. तर वाजलेले आहेत साडेपाच, तर सगळे सहा वाजता येणार आहेत. तर आपण चाललो साडेपाचला, कारण म्हणलं जरा लवकर रनिंग करावं, कारण मोठा राऊंड मारायचा. तर अर्धा पाऊण तास तर लागणार, एक तास लागेल आपल्याला रनिंगला. तर फटाफट जाऊया. तर टाकी किती भरली बघूया आपण. तर सकाळ सकाळ रनिंगला बघा सगळे कसे चाललेले आहेत एकदम. तर त्यात आपण पण आता रनिंगला चाललेलो आहे मित्रांनो. तर फटाफट आता तळ जायला पोहोचायचं आपल्याला, आज मोठा राऊंड मारायचा. चलो. तर मित्रांनो आपण आता आलेलो आहोत मस्त की तळजाईला मस्त. तर आपण आता रनिंग करायला जाऊया. तर मित्रांनो आपण आता मस्तपैकी रनिंग करायला जाऊया नियोजन. तर अजून कोणी नाही आलं, पावणे सहा झाले. तर भावांनो खतरनाक आपला वर्कआउट कंप्लीट झालेला आहे आजचा. तर आता आपण जाऊया घरी मस्तपैकी. सात वाजून गेलेले आहे. तर सकाळी मस्तपैकी सी मारला आज नॉनस्टॉप, एकदम खतरनाकवाला सी मारून झाला. तर आता आपण मस्तपैकी सी मारून झाला. तर आता व्यायाम पण करून झाला, आता बसलोय. तर बाकीचे अजून कोण आले नाही, एक दोघं आले होते, असं नाही ठीक आहे. तर चला आता आपलं नियोजन झालं, आता घरी जाऊया, भेटूया परत दिवसभराचं कसं कसं काय होतं नियोजन. तर आता आपण चाललोय मार्केटला, तर गहू आणायला. काय ग तिकडे काय? तर चला आता फटाफट मार्केटला जाऊ आपण. मस्तपैकी नियोजन चाललंय, गहू आणायला, तेला डबा आणायला. तर चला आता फटाफट मार्केटला जाऊ आपण. मस्तपैकी नियोजन चाललंय, गहू आणायला, तेला डबा आणायला. तर मित्रांनो मग आता पडणारच की आता पाऊस मोठा पाऊस झाला चालू, तर पाऊस चांगला यायला लागला, बघू शकताय. तर मित्रांनो खतरनाक पाऊस चालू झालाय, तर आता आम्ही असले भिजलोय डेंजर मध्ये पाऊस मध्ये. तर आम्ही मस्त पावसात भिजलेलो आहे छानपैकी. तर मार्केटला गेलो होतो, दिसतात धिंगाणा धिंगाणा धिंगाणा. तर ही बघा कशी भिजते. गार लागायला लागले, लय गार लागायला लागले. तर पाणी होय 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 काय गा. तर आता आता आपण चाललोय मस्तपैकी पावसात डबे द्यायला. मित्रांनो खतरनाक पाऊस चालू आहे. मगाशी तर तुम्ही बघितलं सगळं कपडे भिजलेले होते. तर आता चला, तर आपली आर सी बी जिंकलेली आहे. तर आर सी बी जिंकलेल्याचा ब्लॉग आलेला आहे आपल्या चॅनलवरती. तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा त्या व्हिडिओला. तर चला आता फटाफट आपण डबे द्यायला जाऊ. पाऊस चांगला चालू झाला आहे. तर तुमच्या इकडे पाऊस येतोय का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता मित्रांनो आज आहे आपल्या मेसला सुट्टी. तर घरातली गेली लग्नाला, मस्तपैकी लग्नाला गेलेले आहेत. तर आज आहे मेसला सुट्टी. तर आता आपण डबे लावून घेऊया फटाफट, मग बघूया नियोजन. तर आपल्या जरा ह्याच्या डोळ्यांच्या दवाखान्यात जायचे नंबर. तर आपला चष्मा फुटला मागाशी, तर आपल्या डोळ्यात पडला, ते चष्म्याचे दोनच तुकडे झाले.
कधी कुठे गेला?
आहे डिक्कीत आहे. मागाशी पाऊस येत होता त्यामुळे तसंच चष्म्याचे दोन तुकडे झाले. तर आपल्याला नंबर चेक करायला परत एकदा आता जायला लागेल चष्म्याच्या दुकानात.
मग आता चष्मा आणायला लागेल की नवीन.
मग आता चेक करायला लागेल ना. तर आता डबल लावून घेऊ फटाफट, मग नियोजन बघू.